नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशी वेगळ्या पद्धतीची पावट्याची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण या रेसिपीचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी पाव किलो पावटा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर एक वांग घेतलेला आहे उभं चिरून, कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, एक कच्चा बटाटा घेतलेला आहे उभा चिरून, टॅमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून एक, अर्धा चमचा हळद, 1 चमचा किचन किंग मसाला, 2 चमचे लाल तिखट मसाला, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, 2 लसूण पाकळ्या आहेत त्या अशा किसून घेतलेल्या आहेत, 1 चमचा जिरं, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण आता तेल घालून घ्यायचं आहे. असं तेल घालून घ्यायचं. त्यानंतर तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये पावटा घालून घेणार आहोत. पावटा आपल्याला चांगला तळून घ्यायचा आहे तेलामध्ये. 1 ते 2 मिनिटाच आपल्याला हा तळून घ्यायचा आहे. बघू शकता आपला पावटा तळून झालेला आहे. त्यानंतर आपण त्याच तेलामध्ये बटाटे तळून घेणार आहोत. असे बटाट्याचे तुकडे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, आपले बटाटे सुद्धा तळून झालेले आहेत. आपण आता हे एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर परत आपण त्याच तेलामध्ये वांग तळून घेणार आहोत. असं वांग तळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपलं वांग सुद्धा तळून झालेलं आहे. आपण आता हे एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. आपलं वांग, बटाटा आणि पावटा तळून झालेला आहे. आपण आता त्याच तेलामध्ये जिरं मोहरी घालून घेणार आहोत. जिरं मोहरी आपली चांगली तडतडलेली आहे. त्यामध्ये आपण आता एक कांदा बारीक चिरलेला घालणार आहोत. त्यानंतर कढीपत्ता आणि लसूण घालून घ्यायचे आहे. परतवून घ्यायचं आहे चांगलं. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. बघू शकता आपला कांदा पण गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये टॅमॅटो घालणार आहोत, एक बारीक चिरलेला. थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे त्याच्यामध्ये व परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून टॅमॅटो आहे तो चांगला आपला मऊसूत होऊन जाईल. असं परतवून घ्यायचं 1 ते 2 मिनिटं. बघू शकता आपला टॅमॅटो आणि कांदा मऊसूत झालेला आहे. मग त्याच्यामध्ये आपण आता मसाले घालून घेणार आहोत. हळद घालून घ्यायची आहे, लाल तिखट मसाला घालून घ्यायचा आहे, किचन किंग मसाला घालून घ्यायचा आहे. मग परतवून घ्यायचं आहे चांगलं 1 ते 2 मिनिटं. मग आपण आता ह्याच्यामध्ये थोडंसं किंचित गरम पाणी घालणार आहोत. मग परतवून घ्यायचं आहे.
चांगलं 1 ते 2 मिनटं थोडं शिजू द्यायचं आहे मसाले. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये पावटा घालून घेणार आहोत, जो आपण तळून घेतला होता तो. मग बटाटा घालून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये, मग वांग घालून घ्यायचं आहे, मग परतवून घ्यायचं आहे. बघू शकता मस्तपैकी असा कलर आलेला आहे भाजीला. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे व चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच परतवून घ्यायचं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत, गरम पाणी अर्धा कप, व आपल्याला हे आता शिजू द्यायचं आहे. आपण आता झाकण मारून ह्याला शिजू द्यायचं आहे. आपण आता झाकण लावून घेणार आहोत. पावटा शिजायला वेळ नाही लागणार, कारण का आपण पावटा तळून घेतलेला आहे. लगेच शिजतो, 5 ते 6 मिनिटं लागतात. बघूया आपला पावटा शिजला आहे की नाही. मस्तपैकी आपला पावटा शिजलेला आहे. आपली मस्तपैकी अशी भाजी पण तयार झालेली आहे, वेगळ्या पद्धतीची झणझणीत अशी पावट्याची भाजी. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. मस्तपैकी चपाती किंवा भाकरीबरोबर पण खाऊ शकता ही भाजी. माझी ही वेगळ्या पद्धतीची झणझणीत अशी पावट्याची भाजी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.